क्रीडा विभाग आणि मराठी भाषा विभाग यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा आज अर्थमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. मी चोवीस पंचवीस वर्षाचे काही आकडेवारी सभागृहाच्या कानावर घालतो. अध्यक्ष महोदय, ही सरकारी सिस्टीममधली आकडेवारी आहे, माझी स्वतःची नाही आहे. आपण चोवीस पंचवीस साली आठ लाख तेवीस हजार तीनशे चव्वेचाळीस कोटीचं बजेट सादर केलं. त्यामध्ये अध्यक्ष महोदय, त्याच्या बेचा बासष्ट टक्के आपले इयरली रिलीज झालं, म्हणजे पाच लाख चौदा हजार आठशे तेरा मार्चपर्यंत रिलीज झाले. हे सगळ्या म्हणजे पब्लिक अकाउंट्स म्हणजे सगळेच सगळेच पैसे याचे आहेत. त्यातल्या स्कीमवर किती पैसे खर्च झाले? तर स्कीमवर खर्च झाले ते तीन लाख चव्वेचाळीस हजार कोटी. आणि अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कमिटेड एक्सपेंडिचर जो आपल्याला करणंच क्रमप्राप्त आहे असा चार लाख एकोणऐंशी हजार कोटी रुपये खर्च आहे. अध्यक्ष महोदय, आज जे पुरवणी मागण्या ज्याच्या अनुदानाच्या विषयवार मागण्या ज्या आहेत त्यामध्ये सामान्य प्रशासन हा विभाग जर घेतला तर अध्यक्ष महोदय, जनरल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये बजेटेड अमाऊंट दोन हजार नऊशे नऊ कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये एफ डी कडून रिलीज झाली नऊशे एकोणसत्तर कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, मार्च महिन्यात रिलीज किती झाली तर अध्यक्ष महोदय एक कोटी नऊशे अठ्ठेचाळीस हजार रुपये. दुसरी डिस रिसिव्ड झाली डिपार्टमेंटला एक कोटी नऊ लाख नऊ एक one point nine four eight crore हे डिस्ट्रीब्युटेड झाले. एकंदर अध्यक्ष महोदय, एप्रिलपासून मार्चपर्यंत एका वर्षात जनरल ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये बजेटेड अमाऊंटपेक्षा अठ्ठावीस टक्के पैसे फक्त खर्च झाले, अठ्ठावीस टक्के. अध्यक्ष महोदय, महसूल आणि वन विभागाची केस घेतली, दोन्ही सन्माननीय मंत्री महोदय नाही आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांच्या बाबतीत देखील तेवीस चोवीस मागच्या वर्षीचा अर्थसंकल्पाचे रिलीज सांगतोय, तीस पूर्णांक आठशे thirty three thirty point eight percent release झाले. तुमचं खातं कुठलं आहे? तुमच्याकडं जलसंप जल अर्ध आहे जलसंपदा, त्यामुळे जलसंपदाचं एकत्रित वाचतो पाहिजे तर
ते आता मंत्र्यांच्या सीटवर नाही.
स्कूल एज्युकेशनचं सांगतो. स्कूल एज्युकेशनचे एकंदर रिलीज जे स्कीमवरचे स्कीमवरचे एक्सपेंडिचर जे एक्सपेंडिचर रिपोर्ट स्कीमचं आहे त्यात अध्यक्ष महोदय बजेटेड सात हजार एकशे तेरा कोटी रुपये आणि अध्यक्ष महोदय रिलीज अमाऊंट जर बघितल्या तर फक्त पस्तीस पूर्णांक एक, मी सगळ्या वाचू शकतो पण वेळ फार जाईल, पस्तीस टक्के.
सी एम साहेबांकडे फाईल करण्याचा बैठक आहे सागरवर.
अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण आज ज्याची चर्चा करतोय त्या मराठी भाषेची चर्चा, त्यात मराठी भाषेला पस्तीस टक्के स्कीमवरच्या पस्तीस टक्के रिलीज आहे.
संजय पण माझ्याबरोबर येणार. बोरनाळे बोरनाळे रमेश बोरनाळे येतो का?
अध्यक्ष महोदय एकंदर स्कीमवर तीन लाख चव्वेचाळीस हजार कोटी रुपये बजेटेड होते, दोन लाख अठ्ठावीस हजार अप टू मार्च अवेलेबल झाले ते डिपार्टमेंटला. एक्झॅक्ट रिलीज चोपन्न टक्के आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहासमोर बजेट आपण मांडायचं आणि रिलीज मात्र प्रचंड कमी करायच्या. अध्यक्ष महोदय हे मग बजेटला काही अर्थच नाही, म्हणजे चोपन्न टक्के म्हणजे पन्नास टक्केच बजेट खरं म्हणायचं असा त्याचा अर्थ झाला. स्कीममध्ये टोटल चौतीस टक्के जर आमची रिलीज त्या स्कीमवर झालेले असतील तर अध्यक्ष महोदय प्रश्न या सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना पडला पाहिजे की आपण कशावर बजेटला मंजुरी देतो आणि आपल्याला रिलीज शंभर रुपये रिलीज करणार म्हणून आपण आनंदात बजेट ऐकून घरी जातो आणि मार्चच्या एकतीस तारखेला जे रिलीज होतात ते जर चोपन्न टक्केच झाले, चोपन्न रुपयेच मिळाले तर मग सन्माननीय प्रत्येक सभागृहातल्या सदस्यांना नंतर लक्षात येतं घोषणा मोठी आहे, आपण बाकं मारतो, वाजवतो, आनंदात घरी जातो, पण ऍक्च्युअल रिलीज किती तर चोपन्न टक्के. असं का होतंय याचं एक्सप्लेनेशन सकाळी त्यांनी दिलं. याचा अर्थ अध्यक्ष महोदय आपण आपल्या खिशात असणाऱ्या पैशापेक्षा प्रचंड रकमा जाहीर केलेल्या आहेत, हे त्याचं वास्तव आहे. आणि वास्तवाला धरून मी पहिल्या सुरुवातीपासून सांगतो की कर्ज काढायला कुणाचंही ऑब्जेक्शन नाही. आपण आता एकोणीस टक्के गेलोय ग्रॉस जीएसडीपीच्या, याच्याबद्दल मी ऑब्जेक्शन नाही घेत. तुम्ही तीस टक्क्यापर्यंत जावा, पंचवीस टक्क्यापर्यंत जावा, पण जसं आपण पुढे जातो तसं प्रायोरिटी सेक्टरवर परिणाम होतो. आज या ठिकाणी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय प्रायोरिटी सेक्टर आहे. दुधामध्ये अध्यक्ष महोदय पाच कोटी बजेट दाखवलेलं आहे. पाच रुपये आपण प्रत्येक लिटरला देणार आहे, पण बजेटमध्ये किती तर पाच कोटी रुपये दाखवले. त्यामुळे अध्यक्ष महोदय ह्यात हा धोका असतो की प्रायोरिटी सेक्टर, रस्ते मोठे आहेत, विमानतळ होते, रेल्वे होत आहेत, हे सगळं करायचंच असतं, त्याला विरोध नाही, केलंच पाहिजे. पण कधी झोपडीत राहणारा माणूस, शेतात काम करणारा शेतकरी, शेतमजूर या माणसांच्या हिताला बाधा न आणता हा विकास करणं याला समतोल विकास म्हणतात.
कोण कोण आहे?
अध्यक्ष महोदय, आपण आपल्या मोठ्या मोठ्या प्रोजेक्ट हातात घेण्याच्या नादात आपण समतोल विकासाचं जे मूळ गमक आहे तेच विसरायला लागलोय.
हे वरचे तीन काय कामाचे नाही, ते सगळे राजनीती बोलणारे दिलीप बनकर, बापूसाहेब पठारे, सुनील राऊत.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या सामान्य माणूस हा संकटात आहे. आज कळणार नाही पण काही वर्षांनी कळायला लागेल की आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पैसे मिळत नाहीत. पैसे कुठं चाललेत तर शक्तीपीठ मार्गाला शहाऐंशी हजार कोटी, आणखीन कुठल्या मार्गाला चाळीस हजार कोटी, तीस हजार कोटी केलंच पाहिजे. दादा भुसेंच्या गावाच्या वरून जाणाऱ्या हायवे डबल चव्वल बारा लेन केला तरी आमची हरकत नाही, पण त्याचा परिणाम काय होणार? त्याचा परिणाम अध्यक्ष महोदय तुमच्या मतदारसंघातल्या झोपडीत राहणाऱ्या माणसाच्या प्रश्नांवर त्याचा परिणाम होणार. आणि त्याचा परिणाम हा या म्हणजे हे मला हा पूर्वीचा अनुभव आहे की पंच्याण्णव ते नव्याण्णव असंच झालं आणि त्याचा परिणाम हा आदिवासी घटकांवर, मागासवर्गीय समाजाला जे आपण पैसे देणं राखून ठेवतो त्यांच्यावर, अल्पसंख्याक समाजावर, किंवा या राज्यामध्ये ज्याला से कमी आहे, जो इथं येऊन आपल्याशी भांडू शकत नाही त्याच्यावर हळूहळू इनडायरेक्टली परिणाम होतो. आणि म्हणून अशा रिलीजेसला पहिल्यांदा मी या निमित्तानं ऑब्जेक्शन घेतो. अध्यक्ष महोदय, मी आपले पुनर्वसन मंत्री आणि वनमंत्री यायची वाट बघत होतो अध्यक्ष महोदय, म्हणून मी जरा प्रस्तावना केली.
संजय आहे.
आता मूळ विषयाकडे वळतो.
हां, तो आम्ही
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात वारणा आणि चांदोली प्रकल्पग्रस्त आहेत आणि अध्यक्ष महोदय गेले तीस चाळीस वर्षे त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न जटिल झालाय, समस्या फार आहेत.
बापूसाहेब आहे ना, सांगा आताच सांगा तिथे तर सांगा सभागृह संपेपर्यंत बसायचं. तुम्ही त्यांना पावणे सातला उठवा, जयंतरावना.
मी माननीय मंत्री महोदयांनाही वेळ मागितलेली आहे, ते देणार आहेत. अध्यक्ष महोदय, प्रश्न काय की त्याला ज्या गावात आपण आणून नेऊन ठेवलेलं आहे की तू इथं तुझं पुनर्वसन करतो, त्याच्या आठ किलोमीटर आसपास जमीन असेल ती त्याला द्यायची आपली कमिटमेंट आहे. पण आठ किलोमीटरच्या आत जर जमीन मिळाली नाही तर मात्र त्याला लांबची जमीन मिळते. तर लांबची जमीन मिळण्यासाठी प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून शासनाकडे पाठवावे लागतात, त्यामुळे ते प्रलंबित राहतात. प्रकल्पग्रस्तांना मंत्रालयात ते काय येऊन त्याचा पाठपुरावा करता येत नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की आराखड्याच्या बाहेर जमीन वाटपाचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्याचं काम हे दिलं तर प्रकल्पग्रस्तांचे निर्णय तिथल्या तिथं होतील. आता आमच्या तालुक्यातल्या लोकांना विट्याच्या जवळ जमीन दाखवल्या आहेत, त्यांनी पसंत केल्या आहेत, पण ते आठ किलोमीटरच्या पेक्षा जास्त लांब आहेत, म्हणून त्यांनी सांगून देखील अध्यक्ष महोदय जिल्हाधिकारी त्या मंजूर करू शकत नाहीत. अध्यक्ष महोदय, दुसरा एक विषय आहे तो म्हणजे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण वन विभागाचाच विषय आहे, पण मी मंत्री महोदयांना बैठकीत तो मांडेन.
तुम्ही दिवसभरची एक्सरसाइज होत असेल, दिवसभरची एक्सरसाइज होत असेल ही तुमची.
पण अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर महसूल विभागाचा एक शासन निर्णय महसूल विभागाने चौदा ऑक्टोबर दोन हजार एकवीस ला घेतलेला आहे आणि प्रकल्पग्रस्तांना वाटपाच्या जमिनीचे भोगवटदार वर्ग एक करताना भोगवटा मूल्याची किंमत ही बारा टक्के व्याज आकारणीसह घेतली जाते. अध्यक्ष महोदय, ही काय ते प्रकल्पग्रस्त भरू शकत नाहीत. त्यांचं पुनर्वसन कधी झालंय? चाळीस वर्षापूर्वी झालंय. म्हणजे चाळीस वर्षापासून भोगवटा मूल्याची किंमत त्यांना ताब्यात द्यायची आहे, जमीन जी आहे ती बारा टक्क्यानं व्याजासह घेणं हे जरा परवडत नाही त्यांना. गरीब माणसं आहेत ती आजही, त्यांनी स्वतःच्या जमिनी सोडून इथे येऊन राहिलेली आहेत आणि सदरची रक्कम जास्त होत असल्याने संबंधित प्रकल्पग्रस्त सदर रक्कम भरू शकत नाहीत. म्हणून माझी मागणी आहे, पुनर्वसन महसूल विभागाचा निर्णय येतो की शासन निर्णय रद्द करून प्रकल्पग्रस्तांना वाटप केलेली जमिनी सरसकट विनामूल्य भोगवटदारांना वर्ग एक करण्याचा निर्णय फक्त प्रकल्पग्रस्तांच्यासाठी महसूल विभागाने घ्यावा. अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं आमच्या उरण इस्लामपूर निनाई नगर वाळवा तालुक्यातील इथं चांदोली अपय अभय अभयारण्यग्रस्त आणि वारणा प्रकल्पग्रस्तांचे पंच्याऐंशी व सत्त्याण्णव दरम्यान पुनर्वसन करण्यात आले. पुनर्वसन करताना गावठाणाची अंतिम मोजणी न करता व कजाप बाबत कोणतीच कारवाई न करता त्यावेळी प्लॉट वाटप केलेले आहे, हे पंच्याऐंशी आणि सत्त्याण्णव नंतर. त्यामुळं प्रकल्पग्रस्तांना घरबांधणी करताना, कर्ज मंजूर करताना अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मौजे उरण इस्लामपूर निनाई नगर येथील चांदोली व वारणा प्रकल्पग्रस्तांना प्लॉटचे मोजणी करून नकाशे करून मिळावेत यासाठी महसूल विभागाने पुढाकार घ्यावा आणि त्यासाठी आवश्यक असणारे मोजणीचे खर्च देखील सरकारने करावेत अशी माझी अध्यक्ष महोदय मागणी आहे. मराठी भाषा विभागाचंही मगाशी मी सांगितलं की फार कमी पैसे रिलीज झालेले आहेत. क्रीडा विभागाची तशीच परिस्थिती आहे. शालेय शिक्षण विभागाची देखील मी आपल्याला मगाशी आपण सांगितलं तर आपण बघितलं तर स्कूलसाठी देखील स्कूल एज्युकेशनमध्ये पस्तीस टक्के रिलीज आहे. आता सात हजार एकशे तेरा कोटी आणि रिलीज फ्रॉम एफ डी सहा हजार दोनशे सोळा कोटी आणि डिपार्टमेंटला रिलीज झाले तीन हजार एक्केचाळीस कोटी, बेचाळीस point seven six three percent release झालेले आहेत. आणि आपल्याला आता मार्चपर्यंत ते अवेलेबल किती रक्कम झाली तर तीन हजार एक्केचाळीस कोटी आता अवेलेबल आहे. आणि अध्यक्ष महोदय, साधारणपणाने पर्सेंटेज ऑफ रिलीज जे आहे ते बजेटच्या प्रमाणात बघितलं तर पस्तीस टक्क्याच्या पर्यंत होतं. आपण याची माहिती मंत्री महोदय घ्या. परंतु मी अध्यक्ष महोदय एवढाच मुद्दा या ठिकाणी सांगेन की सामान्य प्रशासन हा विभागाची चर्चा आहे. मी माझी सूचना आहे की आता अनेक वेळेला आपला पॉलिटिकल इंटरफेरन्स एवढा वाढलेला आहे की महाराष्ट्रातल्या तहसीलदाराला, बीडीओंना किंवा प्रांतांना, पोलीस अधिकाऱ्यांना आपला इंटरफेरन्स पॉलिटिकल एवढा वाढलेला आहे, आपला म्हणजे सगळ्याच सदस्यांचा, की माझ्या मनासारखाच फौजदार पाहिजे, मनासारखाच बीडीओ पाहिजे असा आग्रह असतो. आणि मग एखादी गोष्ट ऐकली नाही की त्या अधिकाऱ्याला एवढं प्रेशर केलं जातं की तो अधिकारी स्वतः सांगतो मी जातो बाबा दुसरीकडं, आणि तो बदली करून घ्यायला तयार होतो. आणि मग त्याच्या म्हणून माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की टेन्युअर पूर्ण झाल्याशिवाय कुठल्याही अधिकाऱ्यांना बदलू नये. तू आपली एखादी नेमणूक झाली, चुकीची झाली तर तो दुसरीकडे कुठंतरी जाणार आहे आणि चूक करणारच आहे, तर तरी त्या अधिकाऱ्याला काही झालं तरी त्याचं टेन्युअर पूर्ण झाल्याशिवाय बदलू नये याची थोडीशी जबाबदारी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घ्यावी अशी माझी विनंती आहे. जीएडी त्यांच्याकडे आहे म्हणून, पण तसं होतं.
हे झालं.
त्यामुळं बऱ्याच ठिकाणी प्रेशर खाली सगळे असल्यामुळं अधिकारी आणि आमचा सगळ्यांचा, म्हणजे मी काय सत्तारूढ पक्षाचंच म्हणत नाही, सगळ्यांचाच पॉलिटिकल इंटरफेरन्स छोट्या छोट्या गोष्टीत एवढा वाढलेला आहे की आम्ही निवडून आल्यावर ती जागीरदार आमचीच आहे असं समजून आम्ही सगळ्याच गोष्टी रेटायला लागलोय. त्याला काही मर्यादा जर कुणी एखाद्या अधिकाऱ्याने आणायला सुरुवात केली तर मग आम्ही लगेच त्याला गडचिरोलीला पाठवायची भूमिका घेतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय ती काळजी सरकारने घ्यावी. या ठिकाणी मला आपण बोलण्यास संधी दिली याबद्दल आपले धन्यवाद.
रईस शेख नंतर.